राज्यात शांतता माजवण्याचा प्रयत्न, आमदार माधुरी मिसाळ म्हणाल्या, बदलापूर घटनेच्या आडून लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचा मविआचा कट. अजित पवारांचा पक्ष जम्मू काश्मीर निवडणूक लढवणार. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर. पुण्यात तडीपार गुंडांकडून बारमध्ये राडा. बिलावरून झालेल्या वादात बाउन्सरकडून हातोडीने डोक्यात वार करत सराईताचा मृत्यू. गणेश मंडळ कार्यकर्त्यांना व्यवसायासाठी पुनीत बालन ग्रुपकडून 3 कोटींचा निधी. मंडळ कार्यकर्त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मोठा निर्णय. बदलापूरचे नाव आता सत्ताधाऱ्यांनी पोलिसांनी बलात्कार पूर करायला घेतले काय? अत्याचाराच्या घटनांवरून जितेंद्र आव्हाड यांचा संतप्त सवाल. 12 आमदारांची नियुक्तीबाबत महायुती सरकारला मोठा धक्का. सुनावणी होईपर्यंत नियुक्त्या न करण्याचे न्यायालयाचे निर्देश. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात, धरणांमधून विसर्ग. राज्यात पावसाची दमदार हजेरी. गंगापूर दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग. मुंबईसह उपनगरातही मुसळधार पावसाचा अंदाज. अनिल देशमुखांना देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात लढवणार. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची नवी रणनीती. गुलाबी गँगकडून पैशांची उधळपट्टी, सरकारच्या पैशांवर जनसन्मान यात्रा सुरू, रोहित पवार यांचा आरोप. हिंगोलीच्या आंबेरी शिवारात 9 जनावरांसह 4,31,000चा मुद्देमाल जप्त. बेकायदेशीररित्या वाहतूक करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल. बोरी नदीला तब्बल 2 वर्षांनंतर आला मोठा पूर. धरणात 46% जलसाठा, पाण्याची आवक सुरू. महसूल विभागाला एजंटगिरीने सर्वसामान्य माणूस त्रस्त झालाय. शरद पवार गटातर्फे पाथर्डीतील जनआक्रोश मोर्चात ढाकणे यांची टीका. योग्य मार्गदर्शन नसल्याने महाराष्ट्रातील शेतकरी ऊस उत्पादन अद्यापही मागे. इंडियन पोटॅश लिमिटेडचे डॉक्टर युसुफ तेवतिया यांनी केली खंत. वृक्षारोपणासाठी माजी सैनिकांचे योगदान, बालाजी घुगे यांचे प्रतिपादन. जय हिंद फाउंडेशनतर्फे चिंचोलीत 201 झाडांची लागवड.
विद्यानगर VRDA पर्यंत 40 कोटींचा 1 किमती अंतराचा 4 पदरी पूल उड्डाण पूल. कोल्हापूर बारामतीला जाणाऱ्या प्रवाशांचा 12 मिनिटाचा वेळ वाचणार. ZP अधिकारी कर्मचाऱ्यांनी मौन राहून केले आत्मचिंतन. जिल्हा परिषद महिला कर्मचारी युनियन तर्फे निषेध. उजनीतील अतिरिक्त पाण्याने नेरले तलाव भरावा. आसुंदे येथे ग्राम रस्ता रोको. पुढचे आंदोलन पुण्यात करणार. जेऊर ते हिली जलवाहिनीचे 70% काम उर्वरित सप्टेंबर अखेरपर्यंत पूर्ण होणार. 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर. ग्रामस्थांचे स्वप्न होणार पूर्ण. शाडू मातीतून बाप्पा साकारण्याचा हजारो वर्षाचा वारसा. बार्शीतील डोंगरे कुटुंबियांची तिसरी पिढी कार्यरत. नाफेडचे सोयाबीन खरेदी केंद्र त्वरित सुरू करा. मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. खरा भाव पाहून भाविकांच्या मेळ्यात राहतो. तिमांडे महाराज पातूर येथे संत पितांबर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त महोत्सव. पावसाचे आता पुनरागमन. 7 तासात 18 मिलीमीटर पाऊस. 110 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. वीज पडल्याने एकाचा मृत्यू. पोलिसांच्या मदतीने शाळांमध्ये जिल्हा परिषद घेणार सक्षम कार्यशाळा. विद्यार्थिनींशी अभियानात माध्यमातून संवाद साधणार. मुलीच्या तक्रारीवरून वडिलांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा. 10 वर्षीय मुलीवर अत्याचार. 24 वर्षीय नराधमाला अटक. जळगाव जामोदमध्ये मध्यरात्री मुसळधार पाऊस. नदीकाठच्या लोकांनी जीव मुठीत घेऊन काढली रात्र. उपाययोजनांची गरज. जन्माष्टमी निमित्त 3 दहीहंडीची राहणार धूम. गौतमी पाटील, हिंदवी पाटीलच्या लावण्यांनी येणार रंगत. सासन रामपूर येथे 50 घरात शिरले पाणी. एक घर पूर्ण तर 4 घरांची अंशतः पडझड. दर्यापूर तालुक्यातील मुसळधार पाऊस. तुटलेल्या तारांना हात लावू नये. तुटलेल्या तारांविषयी माहिती देण्याचे महावितरणचे आवाहन. किन्होळा परिसरात दमदार पाऊस झाल्याने पैनगंगा नदीला आला पूर. मोठ्या खंडानंतर मध्यरात्री पावसाची जोरदार हजेरी. पिकांना मिळाले जीवनदान. चांदूर रेल्वे येथे समाजाची दिशा व दशावर चर्चा. आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे कृती समितीची बैठक. शासन निधीवर मंथन.
नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांना मराठा आंदोलकांनी घेरले. नाशिकला आक्रमक आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी. अंगावर थुंकल्याने एकाचा खून, आरोपीला जन्मठेप. हिंगोली न्यायालयाचा निर्णय. शेवाळा येथील प्रकरण. हायकोर्टाने फटकारताच आघाडीचा आजचा बंद मागे, पण निषेध नोंदवणार. कोणत्याही पक्षाचा बंद बेकायदा, उच्च न्यायालयाचा आदेश. आईने फोन करून सांगितले, पोरांकडे घराकडे लक्ष ठेवा, आम्ही सर्व सुखरूप. 1.5 तासांनी नेपाळमध्ये दरीत कोसळली 43 भाविकांची बस. शिंदेंचे भाषण सुरू असताना बहिणी निघाल्या घरी, म्हणून दादाही दारावरून माघारी. महायुतीच्या शक्ती प्रदर्शनाला फटका. मुख्यमंत्री पदासाठी आमचाच पक्ष स्पर्धेत नाही, शरद पवारांनी स्पष्ट केली भूमिका. उद्धव ठाकरेंना भविष्यामध्ये मविआतून मोकळे केले जाईल, भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा दावा. ठाकरे गटाची राज्य सरकारवर टीका, संपाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह. म्हणाले, सरकारच्या संवेदना तर मेलेल्या, पण व्यवस्थापनेचं काय? शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाबाहेर काळ्या फिती बांधून आंदोलन. उद्धव ठाकरेंकडून भर पावसात निषेध. आदित्य ठाकरे, संजय राऊतही सहभागी.